एक प्लेट भरा.
नको.
कसे आहात सगळे? आनंदित असावे, असायलाच पाहिजे. बरं, आता थोडंसं मी हजेरी घेतोय.
हो. पण नाव आणले.
होय होय.
नाव आणलेले जुने आले. पहा, काहीतरी वेगळे.
बघा, असं उपस्थिती उपस्थिती बघा.
पहा. पहा, जुने आणले त्यांनी काढून.
अर्चना काशीनाथ जोशी आहेत का मॅडम?
हा, राईट.
भागीरथ sirsat, Rukmini रत्ताडे नाही आले. बरं. गंगासागर तांदळे, Shivkanya Shinde, Okay.
Yes sir.
Mridula Paske, Mandakini Bhokare आहे.
Yes sir. Yes sir.
ओके. जानका गर्जे नाही आल्या. ठीक आहे. मीरा भांगे, ओके. सोनाली भांगे, बरं. प्रयाग अशोकराव जाधव, दीपकराव आगाव आहे. सुनीलराव भोकन आहे. पंढरीनाथराव भांगे आहेत का?
नाही आला.
संतोषजी काळे आहे.
Yes sir.
ठकाई मिसाळ, ओके. नंदकिशोर वाघमारे आहेत.
Yes sir.
बरं. राजेंद्र बानपणे पुणे आहे. सदाशिवराव Highlight आहे.
Yes, sir.
Angad sirsat आहे.
Yes sir.
विलासराव सानप आहे.
Yes sir.
बरं. सावळेराव सानप हा, बरं.
Yes sir.
तसं नाही.
नरोडे सर आहे. होळ sir.
Yes sir.
Haribhau Dhere आहेत आहेत. Vishwas Sirsat, Okay.
Yes sir.
Parashuram Kure, बरं.
Yes sir.
शिवाजीराव कुटे आहेत.
Yes sir.
Rama Jadhav
Yes sir.
गुन्हा झाला. सदा सचिनराव गुगे डॉक्टर अच्छा.
Yes sir.
सुभाषराव सानप आहेत आहेत.
Yes sir.
श्रीराव कोकाटे, बरं बरं. भगवानराव घुगे आहेत. बरं. हनुमानजी पवळ, बरं. देवीदासराव पवळ आहेत. आणि आमचे रामजी भांगे. ठीक आहे. भेटून मला फार आनंद वाटला आणि तुम्ही मला 26 वर्षानंतर पुन्हा आणखी आठवणीत ठेवलं.
हो.
बरोबर आहे. मला व्हॉट्सअप आला तुमचा. मी तसं प्रत्येक वर्षी येतो इथे, पण सगळ्यांची भेट होणं अशक्य असतं.
हो.
ठीक आहे, आज तो योग आला, त्यामुळे तुमचे आधी आभार.
आशेरीला येत आहे.
शिवाय आपल्यातले काही जण जरी गेले समजा ईश्वर कृपेनं, त्याला एकदा भावपूर्ण श्रद्धांजली जसं जण असेल, ठीक आहे, गणेश असेल, ठीक आहे. बरं, आता बोलण्यासारखं काही राहिलं नाही माझ्या, सगळ्यांनी आता बोलून झालंय. फक्त एक तुमच्यासाठी एक मी गीत सादर करतो.
हो.
हा, कारण आता बोलण्यासारखं काही राहिलं नाही.
हो.
त्या गीतातून तुम्हाला काही घेता आलं तर बघा, आहे की नाही. एक आपल्या जीवनासाठी म्हणजे मनुष्यानं, आपण मनुष्यच आहोत, पण खरंच मनुष्य आहोत का? स्वतः थोडं आज आत्मपरीक्षण करून पाहूयात. बघा, एक कुठेतरी एक कवीनं म्हटलेलं आहे की मनुष्यानं मनुष्य व्हावं, किंवा हिंदीमध्ये ते इंसान किसे कहते, मनुष्य कुणाला म्हणावं.
सोबत म्हणता का तुम्ही? मागे म्हणता किंवा जेव्हा मी तुम्हाला किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. ये दुनिया एक उलझन है, कहीं धोखा कहीं ठोकर, कोई हंस हंस के जीता है, कोई जीता है रो रो कर. जो मुश्किल में ना घबराए उसे इंसान कहते हैं. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. अगर गलती रुलाती है तो राहें भी दिखाती है. क्या गलती? मनुष्य गलती का पुतला है जो अक्सर हो ही जाती है. जो कर दे ठीक गलती को उसे इंसान कहते हैं. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. जो भरने को तो दुनिया में पशु भी पेट भरते हैं, लिए इंसान का जो दिल वो नर परमार्थ करते हैं. पथिक जो बाट कर खाए उसे इंसान कहते हैं. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. धन्यवाद. रजा घेतो सगळ्यांची.
बसा बसा. बरं, काय अपेक्षित आहे?
एक एक.
काय काय अपेक्षित काय?
तुम्ही काहीतरी ठरवून आला असता ना.
फक्त
अपेक्षित पुढील जीवनासाठी.
अपेक्षित मी काही ठरवलेलं नाही. मला फक्त मी पाहत होते ग्रुपवर तुमची तळमळ, तुमची तयारी, तुमची युनिटी. आणि कसं असतं माहिती आहे का, की जेव्हा माणूस मोठा होतो तेव्हा कसं असतं, एखादं मंदिर असलं की सगळे कळसाला अभिवादन करतात, पायाकडे जरा दुर्लक्ष. पण तुमच्या या ग्रुपनं प्रायमरी सहित हे जे घेतलं ना, हे खूप म्हणजे मला फार बरं वाटलं. आणि शिक्षकांना जो आणि शिक्षकाला जे पुरस्कार मिळतात जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, पण त्या सगळ्यांपेक्षा मोठा पुरस्कार आहे की माझ्या विद्यार्थ्यांना मला लक्षात ठेवलं, हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. माझ्यासाठी खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट. आता काही जण चुकीच्या रस्त्याला गेले असतील, त्यांच्याही बद्दल खूप वाईट वाटतं ऐकल्यानंतर. बातम्या येतात माझ्या पण, बरेच विद्यार्थी संपर्कात. कधी कोणाचं जर चुकीचं पाऊल पडलं तर त्यांच्याबद्दल जसं आईला एखाद्या वाईट वाटतं, आपल्या लेकरू एखादं चुकीच्या रस्त्याला चाललंय कोकरू, ते जे वाईट वाटतं तेवढंच आजही वाटतं. आणि ह्या गावानं तर मला मुलगी म्हणूनच ओळख दिलेली, हे माझं माहेरच आहे माझ्यासाठी. मी एवढ्या दिवस जरी गेले तरी सुद्धा मनानं फिरतेच इथं आजूबाजूला.
आठवणी लक्षात येत ना पाठीमागले.
अजून काही नाही, धीवर पक्षी
आता धीवर तर काही मला आठवत नाही. सध्या माझ्याकडं 8वी 9वी 10वीचं मराठी आहे हायस्कूलला.
काय
जिल्हा जिल्हा परिषद प्रशाला गंधे बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर इथं आहे. 2027ला रिटायर होणार आहे. तर 10वीचे 9वी 10वीचे वर्ग आहेत माझ्याकडे. 8वी 9वी 10वीचा मराठी विषय आहे. आणि त्याच्यामध्ये एक या सत्रातला धडा आहे अरुणिमाचा. माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला आणि त्यातही अपंग महिला असणारी जी अरुणिमा आहे, त्या धड्यातून मी.